श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. akkalkot माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी विशिष्ट. साहेब कोणे कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या हाणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी दोघांसी बैसवोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थाचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर. दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन. पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर. हिंडलो तिथे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथोनी सहजगती पातलो गोदातटाकाप्रती. जयेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान. स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरोनी हैदराबादसे पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. akkalkot प्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कमरेवर ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आनंदे भक्त परिसोद द्वितीयोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोऽध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. या अध्यायात श्री स्वामी समर्थाच्या अवताराचे वर्णन आणि त्यांचे अद्भुत स्वरूप सांगितले आहे. परमेश्वराने मानवजातीचे उद्धार करण्यासाठी अनेक वेळा पृथ्वीवर अवतार घेतले. तसाच एक दिव्य अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार. ते दत्त अवतार आहेत. ते सर्वज्ञ, सर्वशक्तिमान आणि सर्वव्यापी आहेत. कोणत्याही वेळी, कोणत्याही ठिकाणी भक्तांच्या अंतःकरणातील भावना ओळखून ते त्यांना योग्य फल देतात.
Swami Samarth महाराजांचा खरा उद्देश लोकांना अध्यात्म मार्ग दाखवणे, त्यांचे दुःख दूर करणे आणि त्यांना परमात्म्याच्या मार्गावर नेणे हा होता. त्यांनी कधीही स्वतःचा डंका पिटला नाही, पण त्यांच्या कृपेमुळे अनेक लोकांचे जीवन बदलले. कुणाला पुत्रप्राप्ती झाली, कुणाचे रोग बरे झाले, कुणाला आत्मज्ञान लाभले. त्यांची वाणी साधी पण अर्थपूर्ण होती. जेव्हा ते बोलायचे, तेव्हा त्या शब्दात दिव्य शक्ती असायची. ते कधी रागवायचे, पण त्या रागातही भक्तांच्या कल्याणाचीच भावना असायची. या अध्यायात लेखक सांगतात की स्वामीच्या दर्शनाने सर्व पापे नष्ट होतात आणि मनाला शांतता लाभते. जो स्वामीच्या नावाचे, स्मरणाचे किंवा चरित्राचे श्रवण करतो, त्याचा आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग निश्चित होतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.